आजच्या मुरलीमध्ये विशेष अटेन्शन दिले आहे की जे पण तुमचे पापकर्म आधी घडलेले आहे लहानपणापासून आतापर्यंत, तर त्या पापकर्मांपासून मुक्त होण्यासाठी तुम्ही शिवबाबांशी म्हणजेच परमात्म्याशी, ईश्वराशी ऑनेस्ट राहा. तर असंही म्हणतात की तीन लोकांशी कधी खोटं बोलू नये, म्हणजे एक डॉक्टर, एक वकील आणि एक परमात्मा. तर मदत देणारा शिवबाबा आहे. तर बाबांना आपण पत्र लिहायचं आणि लिहिल्याने काय होतं की आपल्या जे सबकॉन्शियस माइंडमध्ये जे पण तुमच्या पडलेले आहे किंवा कोणत्याही घटनांचे जे पडसाद आहे ते सर्व हलके होतात पा आणि पापांचा भार जो आहे तो कमी होतो. कर्माचा हा नियम आहे की जे केलं ते मिळणारच, परंतु त्याचा थोडासा म्हणजे हंड्रेड पर्सेंट नाही तर कमीत कमी तुम्हाला फिफ्टी पर्सेंट स सेवन्टी पर्सेंट तरी ते चुकवावंच लागेल, पण तेवढा भाग तुमचा कमी होईल. तर आपल्या चुका करू नका आणि चुका झाल्यास पुढे सावध राहा. तर दुसरा पॉईंट सांगितलेला आहे, मेन पॉईंट, की संगमयुग आहे. तर संगमयुगावर जसं तुम्ही पेराल तेच उगवेल. तर आत्ता कोणतं काय पेरायचं आहे, को काय नाही पेरायचं आहे, तर तुम्हाला देह अभिमानाचे बीज आहे, बीज जे आहे, बी म्हणतो आपण त्याला, बियाणे, ते पेरायचं नाही आहे. तर देह अभिमानाचे काय काय बी बियाणे आहे, त्याचं फळ काय आहे, पाच विकार, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, याची झाडे जे आहे ना, विकारांची झाडे उगवतात. तर ते बी देहभानाचे बीज पेरल्याने तर स्वतःला आत्मा समजायचं आहे आणि देहभानापासून मुक्त व्हायचं आहे. तर प्रत्येक कर्मामध्ये आपल्याला चेक करायचं आहे की माझ्यामध्ये कोणता भाव आहे, आत्मिक भाव आहे, सेवेचा भाव आहे की मीपणाचा भाव आहे. आणि नेहमी आठवण ठेवायला पाहिजे की मी कोण आहे, मी ब्राह्मण आत्मा आहे. जर आपल्याला हा स्वमान आठवण राहिला की मी ब्राह्मण आहे, तर आपल्यामध्ये देवता बनण्याची लक्षणं धारण होतात. आणि आता आपण देव ब्राह्मणांची भाषा बोलायला शिकायला पाहिजे. तर आपल्याला मुरलीमध्ये बाबा रोज शिकवतात, कम बोलो, धीरे बोलो, मीठा बोलो. म्हणजे काय की तुम्ही जे पण बोलता, कधी कधी आपण एवढ्या आवेशात आपण काय म्हणतो की माझा तसा भाव नव्हता, माझा आवाजच मोठा आहे. आपल्याकडे आज इतके साधन आहे, तर टेपरेकॉर्डचा आवाज आपण कमी करू शकतो, वाढवू शकतो, व्हॅल्यूम कमी जास्त करतो ना. तसा आपला जर व्हॅल्यूम आपण आपल्या आवाज आपण कमी नाही करू शकत, याचा अर्थ आपल्यावर कं स्वतःचे कंट्रोल नाही आहे.
तर आपण कोण? ब्राह्मण आहे. ब्राह्मण म्हणजे देवतांपेक्षाही उंच म्हणतात ना, ब्राह्मण देवताय नमा. तर ब्राह्मणाला देवतापेक्षा पण उंच ही डिग्री दिलेली आहे. तर शो हा शास्त्रांमध्ये पण सांगितलेला आहे. तर बाबा आपले मातपिता, शिक्षक, सद्गुरू आहे आणि बेहदचा बाप आहे. तर सर्व सृष्टीच्या आत्म्यांचा पिता आहे आणि आपल्याला सुख पण कसं देत आहे? बेहद. आता एक जन्मासाठी नाही, आता आपण एका जन्मासाठी किती कमाई करण्यासाठी, पैसा कमवण्यासाठी किती मेहनत करावी लागते. तर बाबा येऊन आपल्याला अनेक जन्म म्हणजे सर्व कल्पासाठी पूर्ण सुख देतात. तर ल आपले जे लौकिक पिता म्हणजे मर्यादित आहे, हदचे आहे. आपले आईवडील जे आहे, शरीराचे आईवडील, तर ते हदचे आहे आणि हा बा हे शिवबाबा म्हणजे आत्म्यांचे पिता बेहदचे आहे. वरदानामध्ये पण सांगितलं आहे की नेहमी बेहदच्या स्थितीमध्ये स्थित राहणारे बंधनमुक्त, जीवनमुक्त भव. तर देहभान ही हदची स्थिती आहे आणि देही, देह आणि देही, देह म्हणजे शरीर आणि देही म्हणजे आत्मा. तर आत्मअभिमानी ही स्थिती बेहदची स्थिती आहे. तर देहामध्ये आल्याने अनेक कर्मांच्या बंधा बंधनामध्ये हदमध्ये यावं लागते आणि देही अभिमानी म्हणजे देहात राहून आपण भान आपलं आत्म्यामध्ये, आत्म्याकडे असायला पाहिजे. तर सर्व बंधन नष्ट होतात, बंधनमुक्त होतो आपण. तर ही बेहदची स्थिती आहे आणि या स्थितीत राहिल्याने तमोगुणी व्हायब्रेशन, वायुमंडल याचा वार आपल्यावर होत नाही, आपली स्थिती जीवनमुक्त राहते. तसंच आजचं स्लोगन आहे की निश्चय बुद्धीची निशाणी आहे निश्चित विजयी आणि निश्चिंत व्यर्थ त्यांच्याकडे व्यर्थ येऊ शकत नाही.
नमस्कार. आजच्या या चर्चेत आपलं स्वागत आहे. आज आपल्याकडे एक छोटा पण खूप खूप गहन आध्यात्मिक स्रोत आहे. हा स्रोत पाप आणि त्यातून मुक्त होण्याबद्दल बोलतो आणि त्यातली एक मुख्य कल्पना अशी आहे की आपल्या चुकांची कहाणी जर प्रामाणिकपणे बाबांना सांगितली तर अर्धी माफी मिळते. पण आज आपण या कल्पनेच्याही अम, थोडं पलीकडे जाणार आहोत.
बरोबर, कारण या स्रोतामध्ये एक वरदान आणि एक बोधवाक्य दिलं आहे आणि हे केवळ आध्यात्मिक नाहीयेत, तर ते आपल्या रोजच्या जीवनासाठी, आपल्या मानसिक आरोग्यासाठी खूप महत्वाचे आहेत की नाही?
अगदी. आणि म्हणूनच आजची आपली मोहीम आहे या वरदान आणि बोधवाक्यामागे जो काही मनोवैज्ञानिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन दडलेला आहे तो समजून घेणं. आपण फक्त भाषांतर नाही करणार, तर त्यातील खोल अर्थापर्यंत पोहोचणार आहोत.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यात जे अव्यक्त इशारे दिले आहेत त्यातून आपण रोजच्या जीवनात वापरता येतील अशी पाच सहा शक्तिशाली सकारात्मक विधानं म्हणजे ॲफर्मेशन्स तयार करणार आहोत.
हो, चला तर मग या गोष्टी जरा खोलवर जाऊया आणि बघूया की यात नेमकं काय दडलंय.
तर स्रोताची सुरुवातच पापांपासून मुक्त होण्याच्या कल्पनेने होते, पण इथे पापाचं मूळ कारण काय सांगितले आहे हे मला खूपच मनोरंजक वाटलं.
हो, खरंय. इथे पापाचं मूळ देह अभिमान हे सांगितलं आहे.
देह अभिमान.
म्हणजे मी हे शरीर आहे ही भावना. यालाच काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार या पाच विकारांचं बीज म्हटलं आहे. जेव्हा आपली ओळख फक्त या शरीरापुरती मर्यादित होते, तेव्हाच या सगळ्या नकारात्मक भावना जन्माला येतात.
म्हणजे हा तोच इगो आहे का ज्याबद्दल आजकाल मानसशास्त्रात खूप बोललं जातं, की मी कोण आहे याची आपली जी कल्पना आहे तीच आपल्या दुःखाचं कारण बनते?
अगदी तसंच आहे. देह अभिमान म्हणजे इगोसेंट्रिक किंवा स्वकेंद्रित असणं. जेव्हा आपण स्वतःला फक्त शरीर समजतो, तेव्हाच तुलना सुरू होते.
हो.
मी इतरांपेक्षा कसा दिसतो, माझ्याकडे काय कमी आहे, माझं वय काय आहे, यातूनच मग असुरक्षितता, भीती आणि क्रोध निर्माण होतो. याउलट हा स्रोत आपल्याला देही अभिमानी बनायला सांगतो.
आणि देही अभिमानी म्हणजे काय?
देही अभिमानी म्हणजे मी एक आत्मा आहे, एक चेतना आहे जी या शरीरात राहते. ही ओळख शारीरिक रूपाच्या पलीकडची आहे. ती स्थिर आहे, ती बदलणारी नाही.
अच्छा.
जसं आपण गाडी चालवतो, तेव्हा आपण स्वतःला गाडी नाही समजत, तर गाडी चालवणारे चालक समजतो, बरोबर?
हं. हं. हो, बरोबर.
तसंच शरीर ही एक गाडी आहे आणि आत्मा तिचा चालक आहे. जेव्हा ही जाणीव पक्की होते, तेव्हा बाहेरील गोष्टींचा आपल्यावर होणारा परिणाम कमी होतो आणि पापांपासून म्हणजे नकारात्मक कर्मांपासून मुक्त होण्याचा हाच खरा मार्ग आहे, असं या स्रोताचं म्हणणं आहे.
वाव! म्हणजे ही तर काट्यांपासून फुले बनण्याची प्रक्रिया आहे आणि याचा अंतिम उद्देश लक्ष्मीनारायणाप्रमाणे मनुष्यापासून देवता बनणे आहे. स्रोतात हेही म्हटलं आहे की चुका प्रामाणिकपणे सांगितल्याने भार हलका होतो, जरी कर्म पूर्णपणे माफ होत नसलं तरी. हे तर मला मानसशास्त्रातल्या कॅथार्सिससारखं वाटतंय, जिथे आपल्या भावना व्यक्त केल्याने मानसिक तणाव कमी होतो.
बरोबर, ती एक मानसिक शुद्धीची प्रक्रिया आहे अगदी.
तर मग जर देह अभिमान हे एक बंधन असेल, तर या स्रोतातील वरदान नेहमी बेहदच्या स्थितीमध्ये स्थित राहणारे बंधनमुक्त जीवनमुक्त भव हा त्यावरचा थेट उपाय वाटतोय. हे ऐकायला खूप मोठं आणि गहन वाटतंय, पण याचा आपल्या रोजच्या जीवनाशी काय संबंध?
याचा खूप खोल संबंध आहे. आपण असं करूया, हे वरदान दोन भागांमध्ये विभागूया, बंधनमुक्त आणि जीवनमुक्त.
ठीक आहे.
बंधनमुक्त होणं म्हणजे केवळ भौतिक गोष्टींच्या आसक्तीतून मुक्त होणं नाही. याचा खरा अर्थ आहे जगाच्या नकारात्मक वायुमंडळापासून, म्हणजे निगेटिव्ह व्हायब्रेशन्सपासून स्वतःला सुरक्षित ठेवणं.
निगेटिव्ह व्हायब्रेशन्स, हे जरा सोपं करून सांगाल का?
नक्कीच. आपण सगळ्यांनीच हा अनुभव घेतला असेल. समजा आपण अशा खोलीत गेलो जिथे नुकतंच कोणाचं तरी भांडण झालं आहे.
हम्म.
तिथे शांतता असली तरी आपल्याला एक प्रकारचा तणाव जाणवतो, नाही का?
हो, जाणवतो. एक विचित्र जडपणा वाटतो.
तीच आहे नकारात्मक ऊर्जा किंवा व्हायब्रेशन्स. बंधनमुक्त होणं म्हणजे अशा परिस्थितीतही स्वतःच्या मनाची शांती टिकून ठेवण्याची क्षमता. यालाच मानसशास्त्रात सायकोलॉजिकल रेझिलियन्स किंवा मानसिक लवचिकता म्हणतात. म्हणजे बाह्य परिस्थिती कितीही वादळी असली तरी
आपलं आंतरिक संतुलन ढळू न देणं.
अगदी.
अच्छा, म्हणजे जणू काही आपण एक मानसिक रेनकोट घातला आहे, ज्यामुळे बाहेरच्या नकारात्मकतेचा पाऊस आपल्यावर परिणाम करत नाही. आणि जीवनमुक्त होण्याचा अर्थ काय? हे मृत्यूनंतर मिळणाऱ्या मुक्तीबद्दल आहे का?
नाही, आणि हेच यातील सर्वात सुंदर आहे. जीवनमुक्त म्हणजे मृत्यूनंतर मिळणारी मुक्ती नाही, तर ह्याच क्षणी जिवंतपणे अनुभवायची आंतरिक स्वातंत्र्याची स्थिती.
याच क्षणी.
हो. आपल्या मनात भूतकाळाचा पश्चाताप नाही आणि भविष्याची चिंता नाही. आपण पूर्णपणे वर्तमान क्षणात जगतो. ही एक प्रकारची सजगता म्हणजे माइंडफुलनेस आणि अलिप्ततेची अवस्था आहे, जिथे आपण जीवनातील प्रत्येक भूमिकेचे साक्षी बनून राहतो.
पण हे बेहदच्या स्थितीत राहणं म्हणजे काय? म्हणजे सतत समाधी लावून बसायचं का? रोजच्या धावपळीत हे कसं शक्य आहे?
खूप चांगला प्रश्न आहे. बेहदची स्थिती म्हणजे अमर्याद चेतनेची स्थिती. याचा अर्थ कामातून पळून जाणं नाही, तर काम करतानाही आपल्या मूळ आत्मिक स्वरूपाशी जोडलेले राहणे. जसं की समुद्राच्या पृष्ठभागावर कितीही मोठ्या लाटा उसळत असल्या तरी समुद्राच्या तळाशी नेहमी शांतता असते.
हो, बरोबर.
ती आंतरिक शांतता, तो स्थिर बिंदू शोधणं म्हणजे बेहदच्या स्थितीत स्थित होणं. ही एक साधना आहे जी सरावाने जमते.
ठीक आहे. म्हणजे आपल्याला एक ध्येय मिळालं, बंधनमुक्त होण्याचं. पण ते साधायचं कसं? मला वाटतं इथेच ते बोधवाक्य येतं. ते बोधवाक्य आहे, निश्चय बुद्धीची निशाणी आहे. निश्चित विजयी आणि निश्चिंत, त्यांच्याकडे व्यर्थ येऊ शकत नाही. हे एखाद्या आध्यात्मिक वाक्यापेक्षा जास्त एका प्रोडक्टिव्हिटी हॅकसारखं वाटते मला.
अगदी, तुम्ही बरोबर ओळखलं. हे वाक्य आध्यात्मिक वाटत असलं तर याचं मूळ शुद्ध मानसशास्त्रात आहे. निश्चयबुद्धी म्हणजे केवळ इच्छाशक्ती नाही, हे दोन गोष्टींचं मिश्रण आहे.
एक म्हणजे ग्रोथ माइंडसेट आणि दुसरं म्हणजे सेल्फ एफिकसी.
हे शब्द थोडे जड वाटतात. ग्रोथ माइंडसेट आणि सेल्फ एफिकसी म्हणजे नेमकं काय?
सोप्या भाषेत सांगतो. ग्रोथ माइंडसेट म्हणजे हा विश्वास की मी माझ्या प्रयत्नांनी आणि क्षमतेने स्वतःला सुधारू शकतो. या उलट फिक्स्ड माइंडसेट असतो, जिथे लोकांना वाटतं की त्यांची बुद्धी आणि क्षमता जन्मतःच ठरलेली आहे आणि ती बदलू शकत नाही.
ओके.
आणि सेल्फ एफिकसी म्हणजे एखादं विशिष्ट काम यशस्वीपणे पूर्ण करण्याची क्षमता माझ्यात आहे, हा स्वतःवरचा ठाम विश्वास.
म्हणजे मी हे करू शकेन हा विश्वास.
बरोबर. जेव्हा तुमच्याकडे निश्चय बुद्धी असते, म्हणजे ग्रोथ माइंडसेट आणि सेल्फ एफिकसी दोन्ही असतात, तेव्हा तुम्ही निश्चित विजयी होता, कारण तुमची सर्व मानसिक ऊर्जा एकाच दिशेने केंद्रित होते. तुमच्या मनात जर तर, पण परंतु याला जागाच उरत नाही.
आणि त्यामुळेच मग चिंतामुक्त होता येतं, निश्चिंत.
अगदी. तुम्ही आपोआप निश्चिंत म्हणजे चिंतामुक्त होता.
आणि त्या वाक्याचा शेवटचा भाग, त्यांच्याकडे व्यर्थ येऊ शकत नाही, ह्याचा अर्थ काय?
हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. या व्यर्थ विचारांना मानसशास्त्रात कॉग्निटिव्ह नॉईज म्हणतात.
Cognitive noise?
हो, म्हणजे तुम्ही एखादा महत्त्वाचं काम करत असता, पण तुमच्या डोक्यात तीन दिवसांपूर्वी झालेल्या भांडणाचे विचार किंवा उद्या काय होईल याची चिंता घोळत राहते. ही ती अनावश्यक घरघर आहे जी तुमची मानसिक ऊर्जा खाते. जसं आपल्या फोनमध्ये बॅकग्राऊंडला अनेक ॲप्स चालू असले की बॅटरी लवकर संपते, तसंच हे व्यर्थ विचार आपली मानसिक बॅटरी संपवतात.
खरंय.
पण जेव्हा तुमची बुद्धी निश्चयाने भरलेली असते, तेव्हा ती या नॉईजला आपोआप फिल्टर करते. तुमचं लक्ष फक्त ध्येयावर केंद्रित राहतं.
हे सगळं खूपच शक्तिशाली आहे, पण हे ज्ञान रोजच्या जीवनात कसं उतरवायचं? कारण स्रोतामध्ये पुढे अव्यक्त इशारे दिले आहेत, ज्यात म्हटलंय की संकल्पातील म्हणजे विचारांमधील छोटी चूकसुद्धा मोठा हिशोब बनवते. हे ऐकून तर थोडी भीतीच वाटते की आपण सतत किती जागरूक राहायचं. यातून आपण काही सकारात्मक काढू शकतो?
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. याचा उद्देश भीती घालणं नाही, तर सजग बनवणं आहे. ही अशी कल्पना आहे की आपले विचार म्हणजे केवळ विचार नाहीत, तर ती एक ऊर्जा आहे. प्रत्येक विचाराचं एक फळ आहे. म्हणूनच आपण या ज्ञानाचा वापर करून स्वतःसाठी काही सकारात्मक विधानं म्हणजे ॲफर्मेशन्स तयार करू शकतो. ही विधानं म्हणजे केवळ पोपटपंची नाही, तर आपल्या मनाला योग्य वळण देणारी साधनं आहेत. ती आपल्या निश्चयबुद्धीला अधिक मजबूत करतील.
ही कल्पना आवडली मला. चला तर मग काही विधानं तयार करूया.
नक्कीच. पहिलं विधान आपण कर्मातीत अवस्थेवर आधारित बनवू शकतो. विधान असं आहे, मी प्रत्येक कर्म त्रिकालदर्शी बनून करतो, ज्यामुळे मी कर्मातीत स्थितीच्या जवळ जात आहे. उदाहरण, त्रिकालदर्शी होणं म्हणजे केवळ वर्तमानाचा विचार न करता कृतीचा भूत, वर्तमान आणि भविष्यातील परिणामांचा विचार करणे.
ओके.
म्हणजे नोकरी बदलताना केवळ जास्त पगाराचा म्हणजे वर्तमानाचा विचार न करता या निर्णयामुळे माझ्या भूतकाळातील अनुभवांचा कसा वापर होईल आणि भविष्यात माझ्या करिअरच्या वाढीसाठी काय संधी मिळतील याचा सर्वांगीण विचार करणे. यामुळे आपले निर्णय अधिक सजग आणि दूरदृष्टीचे होतात.
समजलं. आता दुसरं विधान.
दुसरं विधान विचारांच्या शक्तीबद्दल आहे. माझा प्रत्येक संकल्प शक्तिशाली आणि शुद्ध आहे, कारण छोटी चूकसुद्धा मोठा हिशोब बनवते. हे विधान आपल्याला आपल्या विचारांप्रती अधिक जबाबदार बनवतं. याचा अर्थ आपल्या मनात काय चाललं आहे यावर सतत लक्ष ठेवणं. नकारात्मक किंवा व्यर्थ विचार हे मानसिक ऊर्जेचा अपव्यय आहेत. हे विधान आपल्याला त्या ऊर्जेला योग्य ठिकाणी लावायला मदत करतं.
पण प्रत्येक विचारावर लक्ष ठेवणं करणं कठीण नाही का? असं वाटेल की आपण स्वतःचेच पोलीस झालो आहोत.
सुरुवातीला तसं वाटू शकतं, पण याचा अर्थ प्रत्येक विचाराला पकडून बसणं नाही, तर जेव्हा एखादा नकारात्मक विचार येतो तेव्हा त्याला ओळखणं आणि त्याला महत्त्व न देता सोडून देणं. जसं आकाशात ढग येतात आणि जातात, तसं विचारांना येऊ आणि जाऊ द्यायचं. आपण आकाश बनून राहायचं, ढग नाही.
वाह, हे खूपच सोपं करून सांगितलं तुम्ही. आता तिसरं विधान.
तिसरं विधान ध्येयावर लक्ष केंद्रित करण्यासाठी आहे. मी संपन्न बनण्याच्या ध्यासात आहे, त्यामुळे व्यर्थ गोष्टींना माझ्या मनात स्थान नाही. इथे संपन्न म्हणजे केवळ भौतिक संपत्ती नाही, तर आंतरिक गुणांनी, ज्ञानाने आणि शक्तींनी परिपूर्ण होणे.
अच्छा.
जेव्हा आपलं लक्ष एवढ्या मोठ्या ध्येयावर असतं, तेव्हा छोट्या छोट्या गोष्टी, वादविवाद, मत्सर यांसारख्या व्यर्थ गोष्टी आपोआप मागे पडतात. हे विधान आपल्याला अनावश्यक गोष्टींना नाही म्हणायला शिकवतं.
म्हणजे आपलं प्राधान्य, प्रायोरिटी ठरवायला मदत करतं. छान आहे. चौथं विधान काय असेल?
चौथं विधान कर्माच्या सिद्धांतावर आधारित आहे. कर्माच्या गुह्य गतीला जाणून मी माझे जीवन श्रेष्ठ बनवत आहे. याचा अर्थ आहे प्रत्येक कर्माचे चांगले वाईट परिणाम असतातच हे समजून घेऊन सजगतेने कृती करणे. जसे पेराल तसे उगवेल हा केवळ एक वाक्प्रचार नाही, तर तो निसर्गाचा आणि कर्माचा अटळ नियम आहे. हे विधान आपल्याला प्रत्येक कृती अधिक जबाबदारीने आणि प्रामाणिकपणे करण्यास प्रवृत्त करते.
आणि शेवटचं पाचवं विधान?
पाचवं विधान शेवटच्या टप्प्यातील सावधगिरीबद्दल आहे. संपूर्णतेच्या जवळ पोचताना मी माझ्या प्रत्येक संकल्पावर पूर्ण लक्ष ठेवतो करते. अनेकदा असं होतं की आपण आपल्या ध्येयाच्या अगदी जवळ आलेलो असतो आणि तेव्हाच आपल्याकडून एखादी चूक होते.
हो, होतं असं.
जसं की शंभर मीटरची शर्यत, धावपटू नव्वद मीटर पूर्ण वेगाने धावतो, पण शेवटच्या दहा मीटरमध्ये त्याचा वेग कमी होतो.
हे विधान आपल्याला आठवण करून देतं की ध्येयाच्या जवळ असताना अधिक सावध आणि जागरूक राहायचंय.
खरंच आज आपण एका छोट्या आध्यात्मिक स्रोतामधून कितीतरी व्यवहारिक गोष्टी शिकलो. आपण देह अभिमानाची संकल्पनेपासून सुरुवात केली, मग वरदान आणि बोधवाक्यामागील मनोवैज्ञानिक अर्थ समजून घेतला आणि आणि शेवटी त्यातून रोजच्या जीवनासाठी काही अत्यंत उपयुक्त सकारात्मक विधानं तयार केली.
हो, आणि यातून एक गोष्ट स्पष्ट होते की प्राचीन आध्यात्मिक ज्ञान आणि आधुनिक मानसशास्त्र यांच्यात खूप साम्य आहे. दोन्हींचा उद्देश एकच आहे, मानवाला अधिक सुखी, शांत आणि शक्तिशाली बनवणे.
आजच्या चर्चेचा शेवट करताना श्रोत्यांसाठी काही अंतिम विचार आहेत का?
हो, एक विचार करण्यासारखी गोष्ट नक्कीच आहे. स्रोतामध्ये असा उल्लेख आहे की कर्मातीत अवस्था तेव्हा प्राप्त होईल जेव्हा युद्धाची वेळ असेल. याचा वरवरचा अर्थ काहीतरी वेगळा वाटू शकतो, पण याचा खोल अर्थ असा होतो की हे जे काही आंतरिक कार्य आपण करत आहोत, मनाला शांत करणं, निश्चयी बनवणं, हे केवळ आपल्या वैयक्तिक शांतीसाठी नाही.
मग कशासाठी आहे?
ही एक तयारी आहे. जेव्हा बाह्य जगात प्रचंड गोंधळ, अस्थिरता आणि संघर्ष असेल, मग ते वैयक्तिक आयुष्यात असो, समाजात असो किंवा जगात असो, त्या युद्धाच्या वेळी स्वतःला स्थिर ठेवण्याची ही एक तयारी आहे. तुमची खरी शक्ती तेव्हाच दिसेल जेव्हा तुमच्या सभोवताली सगळं काही ढासळत असेल, पण तुम्ही आतून शांत आणि स्थिर असाल.
म्हणजे आंतरिक स्थिरताच आपली खरी ढाल आहे.
अगदी. आणि म्हणूनच श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जातो. बाह्य जगात कितीही गोंधळ असला तरी आंतरिक स्थिरतेची हीच तयारीच आपली अंतिम शक्ती असू शकते का, यावर नक्की विचार.